हम्म.
वस्तीला
मंकीची शूटिंग
मग ती एक बाबा इथं आलो ना का अजून पाय थकतात.
हा. संडेला मंडेला गेलो होतो बारावी गावामध्ये एकविरा मंदिर. ओटी वगैरे घेतलेले आहे. दीदी पाठीमागे आहे. एक दर्शनाला झालो आधी. नमस्कार मित्रांनो, मी रोहित पाटील पुन्हा एकदा तुमच्या आमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सरसे सरसे स्वागत करतो.
मग आता नको आठवण करू, ज्या असेल त्या होत्या हो
आपल्या चॅनलचं नाव आहे पाटील रोहित व्लॉग.
होता हो आनंदाने होते ना, व्यवस्थित होते.
आपण जात आहोत एकविरेला आईच्या दर्शनासाठी.
आली असती तर पण नाही समाधान.
आपली पूर्ण फॅमिली आहे, मामासोबत सगळी. इकडे आपला पिल्लू, इकडे मामा आहेत, इकडं छोटे मामा पुढे बसणार आहेत.
झोपासाठी नका चालू गाडी आणि किटकिट नका घालू इथं.
आपण भेटू असो रस्त्यामध्ये सगळे शाळेला थांबलेले आहे दीदीकडे, आपण तिकडेच भेटू.
लाल जागा आहे ना याच्यामध्ये, आले असती तर याच्यानी पण नाही.
इकडे आहेत आपले मामी, मोठे मामी, छोटे मामी, बच्चा सर्व आहेत.
थांब म्हणून नाराज होऊन चाललो आज काही.
सगळे रेडी झाले. मी या कंपनीमधून आत्ता सुटलो. तेव्हा निघालो आणि दीदीची एक्झाम होती.
ब्लूटूथ नाही घेतले, चार्जर घेतले ना रे? मोबाईलचं चार्जर घेतले ना?
सो भेटू आपण डायरेक्ट शाळेला आता आपण.
थांब शिवा ऐका.
चला फायनल मित्रांनो, आता आपण बिर्ला कॉलेजच्या इथं पोहोचलेलो आहे. आपले पलटण आरती इकडे बसलेले आहे. अजून पुढे गेल्यावर आणखी जण भेटतील दीदी वगैरे सर्व. बारके आपला पुढे गेलेले आहे मामासोबत बसायला, छोट्या मामासोबत. इकडं मोठे मामा आहेत.
हाय
बाय, आम्ही चाललो एकरीला.
मस्त.
इकडं बघू, आपण टेम्पोमध्ये पाठी बसलेले आहे.
हॅलो, इथं बिर्ला कॉलेजला.
भेटू दीदीकडं थोड्या थोड्या पो वेळात पुढे भेटतील दीदीचा वगैरे सर्व.
हा, बिर्ला कॉलेज क्रॉस केलंय.
इकडं बघू शकता
हा, ताबडतोब आता लवकरात लवकर.
मित्रांनो, हा आपण सी एन जी भरासाठी थांबलेलो आहे. इकडं सी एन जी पंप आहे. इकडं मामी फ्रूट घेते काय खायला, गाडीत घेतलेल्या आहेत संत्र्या. बारक्या काय पाहिजे? मोसंबी घेतलेली आहे मामीने. काय पाहिजे तुला? घेतले ना मम्मीने ते. हा दीदीचं येतील इकडेच थोड्या वेळात. फायनल मित्रांनो, दीदी वगैरे सर्व आपल्याला भेटलेले आहे. तिकडे बघू शकता दीदीचा. हाय, ए इकडे बघा बच्चे पार्टी.
तिथे सर्व इकडे थांबलेल्या होत्या, दादा वगैरे आहेत, सगळे आलेले आहेत. आपण निघू आता. आहे लाडकी बच्ची निधी का नंतर भेटू गाडीमध्ये. हे बघ आहे बाबा ना बघ. मित्रांनो आता आम्ही निघालेलो आहे पुढं, बाकीचे आपले पाठीमागे आहेत, मोठे आहेत छोटे आता फोर व्हीलरमध्ये आलो. इकडं रोशन आहे, यश आहे, इकडे आमचा लाडका बादशाह नाव मिहीर, ताईचा मुलगा आमच्या मिहीर, तो तुझ्या आहे. हा बाकी सगळे पाठीमागे टेम्पोमध्ये गेलेले आहेत. हॅलो गाईज, आम्ही आता पोचलेलो आहे ठाकरे हॉटेलला नाश्ता करण्यासाठी. बाकीचे मेंबर येत आहेत. आपली गाडी पार्क इथे केलेली आहे आपण, इकडे वेद आहे. भैया फायनल पोहोचलो, आपले दुसरे मेंबर येत आहेत, थोड्याच वेळात पोहोचतील आता. फायनली मित्रांनो आपला नाश्ता आलेला आहे, बघू शकता. ए वीर वडापाव खातो ना तू? इकडे बघ वीर, वडापाव नाही खात तू? वडापाव नाही खात? काय खातो? मोठा डोसा. या मित्रांनो सगळे नाश्ता करा. दादांनी कांदा भाजी मागवल्यात, आपण वडापाव घेतलाय. या तुम्ही खायला या. फायनल मित्रांनो माझा नाश्ता झालेला आहे. बाकीचे इकडं वा वाऱ्यावर सोडून द्यायला घेतले आम्हाला सगळ्याला, फोर व्हीलरवाल्यांना.
भजी घे आपल्याला, आपण झाडाखाली बसू.
आमचा नाश्ता झालेला आहे, बाकीचे नाश्ता करतात. हा यांच्यासाठी कांदा भाजीची ऑर्डर दिलेली आहे, हे रस्त्याला थांबून नाश जेवणार आहेत. आपला झाले, आपण स्टेट डायरेक्ट एकविरेमध्येच भेटू. हा आम्ही दोन मसाला डोसा खाल्ले, दोन प्लेट कांदे, आठ वडापाव.
हा तिकडं बसू कुठेतरी.
मित्रांनो आपला नाश्ता झालेला आहे, यांचाच फक्त नाश्ता जेव नाश्ता राहिलेला आहे आता बाकीच्या. फायनली मित्रांनो आता आम्ही निघालेलो आहे. दादा सुद्धा येतात, मीर असतोय
चालू नाही होत
आता हे बरोबर चालू होईल तर एकरीपर्यंत थांब.
हा मित्रांनो, हा पोहोचलेलो आहे फार्म हाऊसची जागा होती इकडं. सगळे इकडं नाश्ता करण्यासाठी थांबलेले आहेत. चला आपण जाऊ. बाकीचे सगळे आतमध्ये गेल्यात तिकडे. तर नाश्ता करण्यासाठी थांबणार आहेत सर्व. जागा खूप छान आहे, झाडं बिरं भरपूर आहे तिकडे. हा पूर्ण बागच आहे इकडे.
ते या ना तिकडं कुठं? चपली तरी बसली असती ना.
फायनल मित्रांनो, आम्ही जातो आहे पुढं आमची फोर व्हीलर घेऊन. आम्ही आधी रूम वगैरे पूर्ण बघू वगैरे पुढे गेल्यावर. चला लेडीज, हो लेडीज,
हो लेडीज तिकडे बघा वरती. एकदा रूम आम्ही बघून ठेवलेला
चला बाय बाय, आम्ही जातो पुढे.
असं करा.
चला आम्ही जातो, बाय बाय, भेटू डायरेक्ट एकविरेमध्ये. चला मामा बाय, लवकर भेटा बा एकविरेमध्ये. बाय बारके, बाय. चला आपण जाऊया पुढे गाडी घेऊन. इकडे एक छोटो मामा.
ते काय आपल्याला ती पैसे याची या नाही एवढा काही.
हा भेटवाड आहे आपण एकविरेमध्ये. इकडं चिल्ली बिल्ली जेवायला बसलेले आहेत मानवी, दीदी, रक्षा. चला भेटू मित्रांनो डायरेक्ट एकविरेमध्ये. व्यवस्थित सांभाळ, व्यवस्थित सांभाळ. हां चल मग आम्ही जातो पुढे. Bye bye bye.
नाही, अर्धा तास चाललो अजून आपण. आता अर्धा चाललोय अजून आपण हे रस्ता.
मित्रांनो आता घाट लागलेला आहे आपल्याला.
कुठे आता आपण?
घाटात
कुठला घाट?
खोपोली खंडाला घाट.
खंडाळा घाट, खंडाळा घाट, मग खंडाळा बेटा, पुढं वरती लोणावळा.
आपण लोणावळा ट्रॅम्पोलिन पार्क पण आहे ना?
हो, हा खंडाळा घाट आहे.
हा ट्रॅम्पोलिन पार्क ट्रॅम्पोलिन पार्क आहे ना लोणावळा.
मंकीची शूटिंग.
मंकी येतो मला दिसत, मंकी दिसत.
बघू शकता किती जंगल आहे पूर्ण घाटामध्ये.
बाबा इथं आलो ना का अजून पाय थकतात. इथं आलो का
रस्ते बघू शकता कसे आहेत.
कॉईन आहेत, कॉईन कोणाकडं? कॉईन, हा कॉईन
कॉईन
नाही
आहे का
बॅग पॉकेट वेळ झाला, बॅग इथेच आहे माझा.
कॉईन?
कॉईन बघा.
का
ते आलं ना शिग्रोबा महाराज, यांचे दर्शन घेऊनच पुढे जायला लागतं.
पुढे आलेलो आता.
कॉईन
शिग्रोबा.
आ गया
हे बघ शिग्रोबा देव, हे बघ शिग्रोबा देव.
आ गया.
हा जय शिग्रोबा देव, जय शिग्रोबा.
इकडे पण नाही.
माझ्या मोबाईल लागत
असे दिसत नाही मामाला, हा मला दिसत नाही.
असं दिसत नाही.
हम्म.
मग ती मागची गाडी बघायला लागते असं या बाई अशा.
हा
मंकी कुठे गेला?
मग गेला फिरायला.
तुला आमचा मंकी, तू यांचा मंकी
तुझा मंकी बघत होता ना तिथं मंकी
कर ऍक्टिंग
टोपला आलेला आहे इकडं बघू शकता आता.
वरती मी गेला, तिसऱ्या गिअरवरती गाडी होती, लगेच मी सेकंड गिअरवरती टाकली आणि क्लच दाबले तुमची गाडी न्यूट्रल होते.
जोर जोर की का का जोर जोर या आवाज नाहीये.
ती तेच स्पीडने पळत असा झटका बसला सेकंड गिअरला, मला भगवान जीव आला, बोला आत्ता झाला आपण सक्सेस.
जिंकला सारखा काहीच नाही बाबू, पहिल्या सारखा अंदाज नाही आता.
मग पुढे
का
क्लच आवाजच नाही त्याला.
क्लच दाबूनच मतलब नाही ना.
तुझ्या
मग लाल चिक्की का हॉर्नची दुकान आहे, चिक्कीची दुकान.
हा चिक्कींचे दुकान आहे, चिक्क्यांचे दुकान ना नुसती
आलो तर घ्यायला पाहिजे होतं आता इथे.
हा, सगळी दुकान आहे तिथं. चिपची पण
चिप चिप येणार. तुला काय आवडतं, चिक्की का चिप्स?
केक आवडता.
केक आवडतं.
माती की
इकडे माते की
जय
जय.
हा
आता कमानीमध्ये पोहोचलोय आम्ही.
घ्या मामा, बोला तुमच्या ताईशी.
<laughs> घे तू पकड तुझा कॅमेरा आता.
कमानीमध्ये पोहोचलो आम्ही आता.
हॅलो बोल. एकरीला आता आम्ही पोचलेलो आहे.
इकडे आता आम्ही बसलेलो आहे. अं? एक
आता जस्ट कमानीच्या मित्रांनो पोचलेलो आता आपण.
पाठी जागा चेंज, जागा चेंज.
फायनली मित्रांनो आम्ही पोहोचलेलो आहे एकविरीला. बघू शकता तुम्ही, इकडं आपली गाडी पार्क केलेली आहे. आता आम्ही आता रूम बघण्यासाठी जाणार आहे. दादानी घेतलेले आहे तिकडं, दादासे आलेले आहे तिथं. हा निघूया आता रूम बघण्यासाठी आपण. फायनल मित्रांनो आपण पोहोचलेलो आहे. तर मी बघा बॅग घेऊन निघालेला आहे तो, पण तिथे रूम घेतलेला आहे. खूप छान असा व्ह्यू आहे. इकडं स्विमिंग पूल पण आहे, बघू शकता तुम्ही. चल मी हे रूम फ्रेश वगैरे झालेले आणि तयारी केलेले आहे. बघूया जर आता आपल्याला दर्शन घेता आलं तर घेऊ, नाही तर मग पाच पायरीशी दर्शन घेऊ, मग सकाळी वरती जाऊ मंदिरात. इकडं बघा रेडी झालेले आहेत, तयारी केलेली आहे सर्व. फ्रेश झाले आहेत. बाकीचे इकडं मंडळी येत आहेत. इकडे बघा एक एक लाईन आहेत, फाउंडेशन वगैरे थापून येत आहेत सगळे. ही बघा आगाव सिद्धी सगळ्यांना तयार,
आणि मी सगळा मोठा स्टार.
सगळ्यात मोठा स्टार. कुठला स्टार पण, कुठला स्टार
हा हा पॉप स्टार.
बोललाय बघू आपल्याला. ही आमची सुपरस्टार सगळी तयार झालेली आहे.
किंग बोल किंग.
आणि चार पाच बॉम्ब हातानंच फोडलेलं आहेत, चांगला मो माज मोरलेला आहे. इकडं मामाने तयारी केलेली आहे, चेंजिंग झालेले आहे मामांचे ड्रेसिंग वगैरे. चष्मा खालती घ्या हो. हा आता बरोबर झाले, मामाने चष्मा वगैरे लावलेला आहे ते माझ्यासारखा. निघालेले आहे तिकडे सर्व. चला जाऊया, बहुतेक आपल्याला वरती नाही दर्शन भेटणार, साडेसात वाजेपर्यंत दर्शन आहे. पण बहुतेक बघूया खालती आपल्याला पाच पायरीशी भेटणार. अरे बस झाला, आता सगळे निघालेले आहेत पुढे. बाकीची गँग इकडे थांबलेले निघालेले कामाने लागलेले आपल्याला इथं पहिलेच. पहिला आपण खालती दर्शन घेऊ, मग वरती निघू आता दर्शनाला. आपल्याला फटाफट फटाफट दर्शन सुद्धा घ्यावे लागणार आहेत. खूप छान भेटले, आपण सकाळी जाऊ चिकनचे दुकानं. हा माझी इच्छा होती मित्रांनो एकविराईच्या मंदिरात पहिला व्हिडिओ बनला तेव्हा भाऊबीजेचा, तर त्या दिवशी त्या व्हिडिओमध्ये मी एकविराईला बारावी गावामध्ये शूट केला, म्हणून आता मला चॅनल भेटली फॅमिलीसोबत. फर्स्ट व्हिडिओ तर आपला बनला आहे, पण दुसरा व्हिडिओ माझ्या आई एकविराईच्या दर्शनातूनच झाला आहे. सुरुवात झाली, चांगली सुरुवात झाली व्हिडिओला. चला जाऊया. सो आजचा आणि उद्या आपले दोन ब्लॉग बनतीलच. आरती सुरू झालेली आहे मित्रांनो, खालती वरती सुरू होईल थोड्या वेळातच. सगळे आपले फॅमिली निघालेले आहेत दर्शनासाठी. फायनल मित्रांनो आलेले आहे पाचव्याशी दर्शनासाठी. इथे आधी दर्शन घेऊ मग वरती जाऊ. आरती चालू आहे सध्या. हा मित्रांनो पाचव्या इथं दर्शन घेतलेलं आहे, दर्शन घेऊन निघूया आपण वरती.
गाडी घेतो मी, कोण कोण येतो बघ गाडी घेतो.
मित्रांनो दर्शन घेतलेलं आहे, बघू इथून आपण निघालो आहे वरती. दीदी एकटेच थांबले, दोघेच आम्ही होतो पाठी. चला पाटावर जाऊया. हो इथे उद्या संडे आहे, खूप गर्दी राहील सकाळी. मित्रांनो पुरा थकलोय, पूर्ण चढलो नाही अजून, अर्धवटच आहे, अर्धवट नाही अजून झालेलं, पुरा थकलोय. माझी इच्छा होती आणि भरपूर वर्ष, दोन तीन वर्ष आले आलो नव्हतो एकविराच्या मंदिरला. ती इच्छा पूर्ण झाली माझी आता परत. आणि सो माझा इच्छा होती एकविरा मंदिरात व्हिडिओ बनावा माझा, ती माझी आज इच्छा होईल. गेल्या भेटीला आपण भाऊबीजे दिवशी दुसऱ्या दिवशी संडेला तेव्हा फायनल आता आपण लोणावळ्याला आलेलो आहे बेहरे गावामध्ये आईच्या दर्शनासाठी. चला फायनल मित्रांनो आत्ता अर्ध्या रस्त्यावर पोचलेलो आहे मंदिरात. चला या मित्रांनो, पाच पायरीचे आपण दर्शन घेतलेलं आहे. इकडे दीदीचं फायनली अर्ध्यापर्यंत पोचलेलो आहे मित्रांनो. सगळे थकल्यात पण भरपूर चढायचं आहे, सगळ्यांची वाट. मित्रांनो फायनली पोचलेलो आहे मंदिरात. ओटी वगैरे घेतलेले आहे. दीदी पाठीमागे आहे, बाकीचे पुढे आलेले आहेत सर्व. बघू शकता दीदी वगैरे मामा वगैरे सर्व थांबल्या तिथे. दीदी येते मोठी, मोठी दीदी आली का मग आपण फायनली इकडं समोर आईचं मंदिर. मग फॅमिली आपले आलेले आहेत. आम्ही दरवर्षी सकाळी येतो, दरवर्षी संध्याकाळी आले आले चालू आहे, दर्शनाला चालू आहे आधी.
इच्छा होती पूर्ण होईल आता. हा फायनल दर्शन घेऊया आधी पटापट. मंदिर बहुतेक बंद होईल आता. चल दी, मी दर्शनासाठी आलेलो आहे, दर्शन घेऊया आधी. फायनल मित्रांनो दर्शन झालेलं आहे आपण. सर्व इथे थांबलेले आहे आपले फॅमिली मेंबर, पूर्ण फॅमिली मेंबर आपले. फायनल मित्रांनो दर्शन घेतलेलं आहे आम्ही, जातोय आता खालती. चला पटापट पटापट उतरूया. ओटीचे पैसे वगैरे द्यायचे, चला जाऊया पटापट. सर्वांनी इकडे फोटोशूट केला आता थोडासा इथेच. का बाहेर जाऊन आता फोटोशूट करू आपण पटापट आणि पटापट खालती पटापट जाऊया. बाकी खालती आहेत दोघे तिघे जण, त्यांनी खालती केलेली आहे तयारी सर्व. चला निघूया पटापट खालती आपण. दर्शन झालेलं आहे आपलं, सर्वांचं दर्शन वगैरे झालेले आहेत. इकडं आलेले सर्व, बाकी तिकडं फोटोशूटला गेलेले आहेत.
मंदिर नाही दिसणार ना तुला. हा मेन मंदिर दिसायला लागतंय.
फायनल मित्रांनो आपण वरतून उतरलेलो आहे, मंदिरातून आलेलो आहे आता बाहेर, खालती उतरलेलो आहे आपण. चला जाऊया आधी आता रूमवर जाऊया. फायनल मित्रांनो घरी आलो आहे, आधीच आलो होतो. तो फ्रेश वगैरे झालो, दर्शन वगैरे घेऊन आल्यावर जरा नाश्ता वगैरे केला, काही शूट वगैरे काही केला नाही जास्त. भेटचा व्हिडिओ इथं स्टॉप करतो, भेटू असेच नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. असा उद्या दिवसही आहे आपण पूर्ण मला लोणावळा एक पूर्ण मार्केट फिरवून दाखवेल तुम्हाला उद्या. आजच्या पुरतं एवढंच, भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. Bye bye.